साईनाथ मल्टीस्टेट देईल सोने खरेदीसाठी सोन्याच्या किमतीच्या 75% कर्ज, तेही 5 वर्ष मुदतीने.
साईनाथ multi-state, phone 8349505120.
प्रशांत कोरटकरवर वकिलांकडून हल्ला करण्याचा प्रयत्न, पोलिसांनी घेतलं ताब्यात. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला आज न्यायालयात हजर करत असताना एका वकिलाने कोरटकरवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रसंगावधान राखत पोलिसांनी त्या वकिलाला ताब्यात घेतलं आहे. तसेच प्रशांत कोरटकरला न्यायालयाने दणका दिला आहे. प्रशांत कोरटकरला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सरकारी वकिलांची 5 दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती, मात्र न्यायालयाने या मागणीवर निर्णय देत 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. मी तो नव्हेच म्हणत गेल्या महिनाभरापासून पोलिसांना गुंगारा देणारा प्रशांत कोरटकरला आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. अटक केल्यानंतर मंगळवारी 25 मार्च रोजी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. ही कोठडी आज 28 मार्च रोजी पूर्ण होत असून आज कोरटकरला मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोर्टासमोर सादर केलं. तर न्यायाधीश SS तट यांच्यासमोर सुनावणीला सुरुवात झाली असून सरकारी पक्षातर्फे वकील सूर्यकांत पोवार, इंद्रजित सावंत यांच्यातर्फे ॲडव्होकेट असीम सरोदे हे ऑनलाईन पद्धतीनं सुनावणीत सहभागी झाले आहेत. तर प्रशांत कोरटकर यांच्यातर्फे सौरभ घाग हे प्रत्यक्ष वकील म्हणून उपस्थित होते. majhamaharashtranews, Kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.